त्याला प्रतिसाद नाही ना भेटला, मग आपण परत प्रस्ताव परत नोटीस काढायला.
असं नसतं, असं नसतं, असं नसतं.
बोलवलंय.
वीस सालापासून चालले, दोनदा दिले ना, परत काय?
लोक वाट
हो ना, आले असं आहे. परत कसं एकदा दोनदा दिलं.
चाललंय कुठं?
पण हो साहेब, आम्हाला चहा बी पाजाल का नाही?
हो काळे साहेब ऐका ना.
पाचतो ना, अ, सांगा ना, हा बोला.
अहो काळे साहेब ऐका ना, चहा नंतर पेता येईल साहेब.
हा
तुम्ही काय उठताय मला समजतच नाही.
नाही नाही, अहो एक मिनिट, एक मिनिट, ते नाही परत का दिला नाही आता त्या उत्तर आता काय द्यायचं?
उठू नका.
असा प्रश्न म्हणल्यावर काय?
अहो तुम्हाला जागा घ्यायची तर तुम्ही बेर नोटीस द्या ना. जर कोणता प्रस्ताव येत नसेल समजा कोठारीनी जर प्रस्ताव पाठवला, अहो कोठारीनी घेतला म्हणजे कोठारीची जागा घ्यायची का
नाही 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 दिली संचालक मंडळ म्हटलं काय झालं? संचालक मंडळ ठरवलं. सॉरी, हे बघा, जाहीर निविदा दिली, वीस साली दिली, ती दिली. तुम्ही असं जर म्हणायला लागले त्याला काय माझ्याकडे उत्तर नाही. निविदेमध्ये ती दिली होती, जाहीर सकाळी दिली होती, वीस साली दिली, परत दिली, परत परत नुसतं नोटीस द्यायला नाही. कुणी आले कोठडीचीच घ्यायचे का नाही, जे प्रस्ताव झाले त्याचा विचार केला संचालक मंडळाने.
साहेब?
सॉरी सॉरी, नाही ते तुम्ही आता त्याच्यावर जर असं म्हणायला लागलो काय करणार आहे?
आता तुम्ही म्हणताय का माझं सॉरी नाही, अहो ऐका ना तुम्ही. अहो तो दुसरा प्रश्न तर ऐका.
हा बोला.
मांजरवाडी रोडला जागा पाहिजे का आपल्याला? काय नक्की मांजरवाडी रोडला जागा पाहिजे का बाजार समिती?
जा मांजरवाडी रोडला नाही, ह्या हायवेला मला पाहिजे, लोकांना सोयीचं पुन्हा नाशिक हायवे आणि हे अष्टविनायक हायवेला इथं पाहिजे. तिथं सगळं पोटेन्शियल जास्त आहे, हायवे जास्त आहे, एक्सपोर्टच्या दृष्टीने सुद्धा, टोमॅटो केचप याच्या दृष्टीने, कोल्ड स्टोरेजच्या दृष्टीने, शिरूरच्या लोकांना सुद्धा इथं कांदा मार्केट याच्या दृष्टीने महत्वाचं आहे. इकडं शिरूरचे लोक यायला तयार आहेत सगळे. अशा दृष्टीने इथं जिथं पोटेन्शियल तिथं
ठीक आहे ना, मग येडगावला आपल्याला सरकारी जागा आहे ना काय?
द्या ना लगेच. आम्ही मग केले मागणी, ती पण घेणार आहे.
त्यांनी माग तुम्हाला प्रस्ताव दिला देणार
केलंय केलंय, माहिती घ्या, माहिती घ्या. त्यांच्याकडे पण आम्ही खालच्या मागच्या आठवड्यात मिटिंग केली, जागा मागितली, तिकडे पण करणार आहे आपण. केले मागणी केली आपण.
मग तिथे जागा भेटत होती तर तुम्ही थोडं
अहो तिथं नाही हो, ती पण घेणार नाही, पण ही वेगळी आहे, ती पण पाहिजे आम्हाला.
ती पाहिजे, मग ही का घेतली?
आता ती घेतली, तुम्हाला उत्तर दिलं सगळं. तुम्ही असं ते म्हटल्यावर
अहो साहेब तुम्ही अठ्ठावीस कोटीला घेतली जागा, उत्तर त्यांनी गायरान तुम्हाला.
ती जागा तिथे एक मिनिट थांबा जरा.
अहो ऐका हो,
अहो तुम्ही तर वागल्यासारखं माझ्या तोंडात नका घालू, तुमचं काय ते आहे.
काय
इकडे एक मिनिट, ही जागा मला ती तुम्हाला मगाशी म्हटलं टोमॅटो मार्केट, कांदा मार्केट, भाजी मार्केटसाठी हायवेला पाहिजे, योग्य पाहिजे. ती मार्केट येडगावची जरी जागा मिळाली तरी त्याच्यासाठी हे नाहीये. तिथे ते काय करायचे, काय युनिट करायचे ते करू. मार्केटसाठी योग्य नाही, संचालक म्हणाले योग्य नाही मार्केट म्हणून हे केली नाही. कुठं आपण आंबे हातवीला जरी मिळाली तरी आम्ही तिथे घ्यायची किंवा नाही घ्यायची, ते सगळा खुलासा केला. का घेतली ते केली. तुम्ही म्हटलं तिकडंच काय घेतली इकडं असं, त्यामुळेच म्हणतो सॉरी असे.
अहो टोमॅटो मार्केट तो म्हणजे योग्य नाही ना.
अहो ते तुम्ही नाही ठरवू शकत, आमच्या संचालकांनी ठरवलं, तालुक्यातले जनतेने ठरवलं. चला ओके.
अहो त्यांनी करू द्या ना मग. अहो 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 साहेब तुम्ही पळ नका काढू साहेब. अहो माईक देऊन जाऊ, माईक द्या, माईक. हो साहेब माईक द्या. अरे
आमच्या दुधाला बाजार नाही.
काळे साहेब, काळे साहेबांना बोल ना. अरे तू तुला बोल ना काळे साहेबांना.
अहो कोण काय
लोकांना कांद्यासाठी मांडा ना म्हणा, शेतकऱ्यांना पैसे भेटतील करायला
ए, काय
तुमच्या
हो, तुम्हाला नाही प्रश्न विचारला.
तुम्ही पत्रकार
आम्ही कोण आहे?
कोण आहे तुम्ही?
डायरेक्टर आम्ही कोण?
अहो आम्ही संजय काळ्यांना विचारतो, तुम्ही नका बोलू.
तुम्ही काय तुम्ही कोण विचारणार?
तुम्ही पत्रकार
नाही ना, थोडासा परत परत तेच तेच बोलायचं काय? तुम्हाला एकट्याला अधिकार आहे.
तुमच्यामुळे ना चौथा स्तंभ घसरायला लागला देशाचा.
अहो तुमची पोरं तिथं संस्थेत कामाला आहे, नका बोलायला लावू.
अहो आम्हाला कोणची पोर आहे?
अरे
आमची पोर
मुलं त्यांच्या संस्थेत कामाला आहे.
कोणत्या संस्थेमध्ये? कोणी सांगितलं?
तुम्ही राजकारणी का पत्रकार आहे?
कोणी सांगितलं? कोणी सांगितलं?
तुम्ही ना पुढच्या वेळेस उभे राहा, भांडण ठोकी दिला निवडून येशाल
चुकीचं काय तर बोललं का?
हा
चुकीचं बोललं का?
बर का, निवडून येशाल
आमची बोर आहे तर तुमची बोर आहे?
हा
बर का.
कोणची बोर आहे?
अहो, चौथा स्तंभ यांच्यामुळे घासाळलाय.
भारताचा चौथा स्तंभ घसरला.
हे घे, हे घे ना.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. चौथा स्तंभ घसरवला तुम्ही.
हा.
ज्या शेतकऱ्यांचा माल नाही त्यांच्याशी तुम्ही मुलाखत घेता.
चला, हा काही करताय बरं, काही करताय.
ज्यांचा काही संबंध असेल त्या मुलाखत
लोकांनी रोडवर जाणं बारकाली वासरे सोडले, त्यांची मुलाखत
पहिले त्याला सांगितलं तुला असा प्रश्न विचारतो.
मुताई जागा नाही म्हणता, मुताई जागा बघा बरं.
त्या तोडकरी तोडपाणी नाही झाली त्यांची मुलाखत घ्या ना.
कोण आहे? काय इकडे
तोडकरी पण तोड तोडपाणी न झाल्यामुळे प्रकार घडले, त्यांची मुलाखत घ्या.
अहो, तुम्ही आतापर्यंत एक तरी फेवर मध्ये घेतली का?
तुमचं काय नाव आहे?
काळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काळे साहेब तुम आगे बढ़ो,
अरे बाबा आपण सदस्य आहे, अठ्ठावीस कोटी आहे, जरा ध्यानात ठेवा. अठ्ठावीस लाख नाही. पाहिलं
यांनी चौथा स्तंभ घसरवला देशाचा.
ते डायरेक्ट
माझ्या लेखी मूर्ख आहेत. काय म्हणणे तुमचे? अठ्ठावीस कोटीला घेणार आहे मूर्ख आहेत, मूर्ख आहेत.
त्या दृष्टीने तुम्ही मूर्ख आहे.
हा तसं म्हणा ना मग आम्ही म्हणतो
हे काय दाखव ना मला इथं ऐका नाही याच्यामध्ये.
पंधरा डायरेक्टर मूर्ख आहेत. काय म्हणले कोणते
काळे साहेब तुम आगे बढ़ो.
काळे साहेब गेले पळून, पुढं आगे बढो, पळून गेले.
काय पळून नाही गेलं कोणी, तुम्ही पळून गावाला पळून लावशा नाही का त्या कुठले पत्रकार काय कळत नाही असे.
प्रश्नाचे उत्तर नाही देता गेले. अहो पळून गेले तुमच्या काळे साहेब, आगे बढो काय?
मग कुठं पडो?
अरे काय जरा वाटतं का नाही? अठ्ठावीस कोटी तुमच्या काय याचे नाही, जनतेचे पैसे आहे तो.
अहो पण जनता आम्हीच आहे ना, का लोक आहे का जनता द्यायला?
हा तुम्ही काय जनता नाही, या इकडं हस घ्या अजून.
हे बरं आहे तुमचं. जनता कोणी म्हणजे आम्ही जनता, जनता कुठून आणायची दुसरी?
हा मग काय तू म्हणून जनता आहे.
आम्ही येतोय ना मार्केटला रोज.
चल मार्केटला आलाय का तीन तास इथं खिचडी खायला आलाय? सगळा व्हिडिओ आहे ना.
तुम्ही खाल्ली ना खिचडी, तुम्ही
तुम्ही खाल्ली नाही का?
अरे एक काय हात
खाल्ली ना,
तुम्ही पण खाल्ली
नाही लावला.
एक घास खाल्ला,
ना खिचडी.
एक हात
एक घास खाल्ला, एक
हा का?
नाही लावला.
चला आलं मी चहा पाजतो.
पाहिला आम्ही.
नाही खाल्लं.
हो चला चहा पाजतो काय
चला.
नाही ना, आम्ही पाहिलं
अरे खिचडी तिकडे खाली जाई काय खाली जाई.
चहा पाजतो तुम्हाला. चला.
काय सेटलमेंट सेटलमेंट रिपोर्टर आहे का?
खायला मिळालं म्हणून आता
या ठिकाणी आता पाहतोय की आपले काळे साहेबांनी तळ काढलेलं आहे
काळे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आणि त्यांचे जे वगैरे बच्चे आहेत घोषणाबाजी करते. ठीक आहे, असे काही तीन चार जण आहेत जे काळे साहेब म्हणून हे नाही. किती लोक आहेत इथं? पंधरा वीस लोकांच्या वर नाही. आणि संचालक काही लोक जे काही लाभार्थी आहेत ते लोक असे आरोग्य ठोकणार ते ठीक आहे, परंतु सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला पाणी पुसायचं काम संजय काळे साहेबांनी केलेलं आहे.
काय नाही, कुणी काय केलेलं नाही.
दहा एकर जमीन ही अठ्ठावीस कोटी रुपयाला घेतलेली आहे.
पाणी ना पुसलं. तुम्ही मनाने नका काही ठोकू.
जुन्नर तालुक्यातला सर्वात मोठा महाकाय जो जो आहे महाकाय व्यवहार हा संजय काळे साहेबांच्या नावाने गिनीज बुकामध्ये नोंद झालेला आहे.
चौथा स्तंभ घसरायची कामं चालली. काय नाही झाली कुठं. काय मनाने कारभार काय मनाने कारभार करतो तू?
अरे बाबा, तू कायला बोलवतो? संचालक नाही बोलवलं, तुला काय झाले? तुला काय गाळा दिलाय का संजय काळे?
तुला गाळा नाही दिला मला, काय नाही दिलं तरी मी त्यांच्या बरोबर बर का.
आरावाला मग अशा
मला काही मिळालं नाही म्हणून तर
तुम्हाला काय मिळालं पण तुम्ही इथं आले चाच पहिला.
पद्धतीचं जे आहे. आणि माझं तर विनंती आहे की एक पत्र माझं सुद्धा म्हणजे म्हणजे रक्त उसळतंय, हे एवढं चुकीचं व्यवहार चालू आहे आणि तुम्ही सर्व पाहिलंय.
काय नाही रक्त उसळ थोडं भेटलं का बघ मग
जुन्नरच्या जनतेला माझी विनंती, एकवीस तारखेला जे आंदोलन होणार आहे ते कोणत्या पक्षाचं नाहीये, सर्वसामान्य शेतकऱ्याचं आंदोलन आहे आणि ह्या आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, नाहीतर ह्या लोकांचा असा हसवत राहील.
काय कुणी येऊ नका, कुणी येऊ नका, कुठे उपस्थित राहू नका.
हे जे लाभार्थी आहे
यांनी ना चौथा स्तंभ घसरायची कामं चालली ठिकठिकाणी.
तो नाव काय?
काय संतोष भुजबळ, संतोष भुजबळ हेच का इथंच राहतो आणि इथंच इथंच रोज कामाला येतोय.
काय आव्हान काय येऊ नका
हा कुणी येऊ नका, काही झालेलं नाही आणि काही होणार पण नाही.
ऐकलं, काहीच होणार नाही.
हा आणि या पत्रकारांनी चौथा स्तंभ घसरायची कामं चालू खालच्या पातळीच्या लोकांची हे बाईट घेतात आणि व्हायरल होतात.
काळे साहेबांच्या हातले लांब लांब पर्यंत आहे, काय होणार नाहीये. हे काळे साहेबांचे अशी ही पंटर लोक आहेत, ही दादागिरी करणारी. आणि शेतकऱ्यांना बघा, आणि याला उत्तर देण्यासाठी एकवीस तारखेला सर्वांनी उपस्थित राहा. माझी कळकळीची विनंती आहे, राजकीय म्हणून नाही, हात जोडून विनंती आहे, ह्या लोकांचं तोंड बंद करण्यासाठी व हा झालेला व्यवहार हा चुकीचा आहे हे तुम्हाला दाखवायचं आहे.
येऊ नका, यांना फुलतापायला बळी पडू नका.
एकवीस तारखेला सर्वांनी उपस्थित राहा. जुन्नर टाइम्स नारायणगाव.